पुणे शहरात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मी सध्या पुण्यातील अलका टॉकीज चौकात आहे आणि आपण जर पाहू शकतो तर मध्यवर्ती भाग असेल किंवा उपनगर असेल, मुसळधार पाऊस जो आहे तो आज सकाळपासून संपूर्ण पुणे शहरात बरसताना पाहायला मिळतोय. खरं तर पुणे वेधशाळेने 2 दिवस शहराला आणि जिल्ह्याला रेड अलर्ट दिलाय, त्यामुळे रात्री काहीसा विश्रांती घेतलेल्या पावसाने आज सकाळपासूनच पुणे शहरात दमदार हजेरी लावलेली आहे. आपण हा सगळा परिसर जर पाहिला तर अत्यंत वर्दळीचा परिसर असल्यामुळे काहीशी वाहतूक कोंडी जी आहे ती आता व्हायला सुरुवात झालेली आहे. पुणे पोलिसांचे वाहतूक विभागाचे कर्मचारी जे आहेत त्या देखील आपल्याला भर पावसात या वाहतूक कोंडीवर नियंत्रण आणतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अलका टॉकीजचा मध्यवर्ती चौक असल्यामुळे संपूर्ण रहदारी या चौकात आहे आणि सकाळची वेळ असल्यामुळे ऑफिसेस, शाळा आणि कॉलेजेसकडे जाणारा वर्ग जो आहे तो मोठ्या संख्येने या ठिकाणी पाहायला मिळतो. वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार आज शहराला आणि जिल्ह्याला रेड अलर्ट असल्यामुळे पुणेकरांनी देखील खबरदारी घ्यावी असं आवाहन वेधशाळेने केलेलं आहे. त्यामुळे पुण्यात आज संपूर्ण जोरदार पावसाची शक्यता देखील वेधशाळेने वर्तवली आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.